वयानुसार किती तास झोप आवश्यक आहे? आपण 7-8 तास झोप झाली पाहिजे, 7-8 तास असं ॲव्हरेज म्हणतो. परंतु वयाप्रमाणे कसं असतं, जेवढं लहान वय म्हणजे 1 वर्षापर्यंत लेकरू असेल तर त्याला 16 तास 18 तास झोप लागेल. पुन्हा 1 ते 8 वर्ष ह्या वयामध्ये गेलं तर त्याला काय होईल, एक 10 तास 12 तासाची झोप लागेल. त्यानंतर काय होईल, त्याच्या पुढं चाललं एक 16 वर्षापर्यंत 18 वर्षापर्यंत, तर हे प्रमाण एक 7-8 तासापर्यंत येऊ शकतं. मग हे 18 वर्षापासून ते 50 वर्षापर्यंतच्या वयापर्यंत हे प्रमाण 7-8 तासाचं राहू शकतं. परंतु जर तुमची मानसिकता, तुमच्या मनावरचा कंट्रोल, तुमचं जर आहाराची पद्धत योग्य असेल, जर तुम्ही चांगला आहार घेत असाल, ज्याला आपण लिव्हिंग डाएट म्हणतो, फ्रेश आहार निसर्गातला, तर तुमचा झोपीचा कोठा हा कमी होत असतो. म्हणून जसं वय वाढेल तसं त्या व्यक्तीनं झोप ही कमी थोडी घेतली तरी चालते. 55-60 वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना 6 तास झोप सुद्धा सफिशियंट होते. काही जणांना तर 4 तास किंवा 5 तास झोप सुद्धा भरपूर होते. ज्या